प्रकाश्पाडकोडे आणि सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व आमच्या भागातील मतदार बंधू आणि भगिनी दादांनी आजपर्यंत कोपरगाव तालुक्यात खूप कामे के केले प्रत्येकाच्या का तोंडून एकच प्रत्येकाच्या तोंडून एकच येते तेव्हा दादांनी खूप चांगले काम केले कोपरगाव का शहरामध्ये जे एकवीस दिवसावर पाणी होते या पाण्यासाठी संदर्भ कोपरगावच्या बरेचशा तरुणांनी केलेलं आहे तर ते पाणी आज दादांच्या रूपाने या कोपरगाव शहरामध्ये तीन दिवस आठ झालंय आपल्या प्रभाग क्रमांक मध्ये गोडवडे नदीच्या काठी जो जॉगिंग करत होणार आहे जे नदी काम आहे ते दादांनी चांगल्या स्वरूपात भविष्यासाठी केलेले जेणेकरून आपल्याला त्या भागामध्ये सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी बगिंग ट्रॅक होईल जिजामात पौथाने ते, ते विकसित करायचे आहे तर जेणेकरून लहान मुलांना गार्डन बगीचा हे काय हेच माहीत नाही तर आपल्या येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी खेळण्यासाठी मोठमोठे खेळणे येणार आहेत आणि त्याच्या शे जी मोकळी भाग आहे ती तर खाऊ जेणेकरून आपल्या भागातले जे छोटे छोटे वर्षाचे त्यांना खाण्यासाठी आ, त्या ठिकाणी आपण खौगली करणार दुसरं असं दादा मी दत्तमंदिर दत्तभार या ठिकाणी मी दिलेला नाही जेणेकरून बाहेर जाऊन येणारे जे भक्त आहे त्यांना त्या ठिकाणी गोव्या वाढेल लक्ष्मीच्या ठिकाणी दिले सिमेंट सिमेंटचं कॉन्क्रीट कारण केलेलं आहे अमरभाम या अमरभावमध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि एवढं काम करून असता करत असतानाही कोकण शहराचे जे कोणते ठिकाणच असते डांबरीकरण आहे प्रत्येक ठिकाणी ते केलेले आणि हे एवढे काम करत असतानाही विरोधक ज्यांना दादांनी स्वीकृत नगर नगरसेवक केलेले आणि कोल्हा पार्टीने त्यांना स्वीकृत नगरसेवक केलं नाही त्यांचं असं म्हणणं आहे की दादांनी काही कामच केलं नाही पाठ नंबर तळाचं काम आम्हीच केलं आम्हीच ठराव मांडला आम्हीच सहाय्या दिल्या आणि मग जर तू अशा पद्धतीत बोलत असेल तुला ते नगरसेवक पद दादांचे कृपे मिळालेले मिळाले नाही आणि तू आज सगळे समोर सांगतो तो बाबा तो ठराव मी पास केला माझं स्वतंत्र दिले तर मग हे काय लावले तो व्हिडिओ कोपरगाव पाणी बरोबर

पाणी टंचाईचा इथं थांबला पाणी आहे नदीला पाणी धरणात पाणी पण पाणी कोपरगावच्या परिस्थितीतून राहतो आणि याचा पूर्ण अभ्यास करून त्या ठिकाणी आणि नुसतं तरच नाही समस्या नाही ज्या भागामध्ये पाण्याच्या टाक्या नाही त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या जेणेकरून सगळ्या झाडांमध्ये पूर्ण दाबाने पाणी देईल अशी सगळी परिस्थिती संस्था आपल्या त्या ठिकाणी आलेली आहे आणि कामाचा शुभारंभ वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी होतोय तर असे हे विरोधक अशा अशा रीतीने आमदार अशी जाताना करत होते तेव्हा हे मी केलं हे मी केलं तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून यांना जनतेला हेच सांगायचं आहे का खरं काय आणि खोटं काय हा सूर्य हा जैत्र अशी करणारे आम्ही सर्व तर दादांनी या भागामध्ये जे रागाबाजाचा वाढायचं वाढ्यासाठी एक चांगला निधी दिलेला आहे तर जो बाहेरून येणारं जे पब्लिक आहे ते या भागामध्ये येतील आणि आपल्या भागाचा विकास जास्तीत जास्त लवकर कसा होईल हा प्रयत्न त्यांचा असतो आणि येणारे वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून या प्रभागामध्ये सर्वात जास्त नीडने आपण त्यांना निवडून द्यायचे आहे कारण जेणेकरून मागच्या पंचायत सीटला पाचशे मतांचा लीड ज्या मतावर दादा निवडून आले होते ते पाचशे मताचा लीड आपण आपल्या भागातून दिलेला होता आणि त्याच्यापेक्षा जास्त विक्रमी मतांनी आपल्याला आपल्या भागाचा भागातून त्यांना लीड द्यायचा आहे आणि दादांना विजयी करायचा आहे एक नंबरचं बटन आणि धड्या हे चिन्ह सांगण्याची लक्ष ठेवा जय हिंद जय महाराष्ट्र